नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत डोसे. हे राशनचे तांदूळ घेतलं आहे मी, स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे दोन ग्लास तांदूळ आहेत. आता एक ग्लास आपण ह्याच्यात उडीद डाळ टाकू. हे डाळ घरीच बनवलेली आहे. हे पहा, ह्याच ग्लासानं दोन ग्लास तांदूळ घेतलेला आहे. आता हे एक ग्लास उडीद डाळ आणि दोन ग्लास तांदूळ हे मिक्स करून घेऊया आपण. आणि याच्यात थोडेसे एक चमचाभर मेथीदाणे टाकून घेऊया. आता हे आपण स्वच्छ धुवून हे आपण भिजायला घालूया. कमीत कमी सहा सात तास तरी हे भिजलं पाहिजे. भिजल्यानंतर मग आपण वाटून कसं घ्यायचं ते पण सांगते. चला तर मग आधी आपण हे धुवून भिजायला ठेवूया. हे पहा, आता आपण धुवून घेतलेलं आहे. आता हे पाणी ठेवून मध्ये घालून हे असंच आता एक सहा ते सात तास भिजवून घेऊया. मग नंतर वाटून आणखीन रात्रभर ह्याला असंच ठेवूया. आता हे तांदूळ आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे. हे पहा, आता छान भिजले तांदूळ आणि डाळ. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. सोबत थोडंसं पाणी टाकायचं. आता हे आपण सर्व पीठ वाटून घेतलेलं आहे तांदूळ. हे पहा, डोशासाठी बारीक बारीकच वाटायचं पीठ, फक्त थोडंसं इडलीसारखं जाडसर ठेवायचं नाही, एकदम थोडंसं. चला, हे वाटून झालेलं आहे आता आपलं. आता आपण याला आणखीन सहा ते सात तास असंच भिजत ठेवू. याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेऊया आपण. हे पहा, एवढीशी साखर टाकून घेऊया आपण ह्या पिठात, कारण डोसे छान होतात नंतर, कुरकुरीत होतात आणि कलर पण खूप सुंदर येतो डोस्यांना. हे अशा प्रकारे पीठ भिजवून घ्यायचं. आता हे हलवून झाकून ठेवूया आपण. आता हे थोडंसं घट्ट वाटतंय, पण नंतर आपण करते वेळेस याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण थोडंसं पातळ करून घेऊया. चला, आता बटाटे उकडायला ठेवले आपण, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, हे लसण, शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे. आता याच्यात टाकूया मीठ आणि थोडेसे जिरे. आता हे वाटून आधी थोडंसं वाटून घेऊया, नंतर दही टाकून आणखीन एक वेळेस वाटून घेऊया. हे पहा, हे दही टाकून आपण वाटून घेतलेलं आहे. तेव्हा कन्सिस्टन्सी अशी आहे. थोडंसं पाणी टाकावं लागेल आणखीन, हे खूप घट्ट झाले आता. चला एका बाउलमध्ये काढून थोडंसं वाटीवर पाणी टाकून आपण याला तडका देऊन घेऊया. हे पहा, मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलं आहे, कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची याची. आता आपण याच्यात तडका देऊ आणि कच्ची कोथिंबीर टाकू वरतून. खाण्यासाठी तयार. चला, चटणी वाटून झालेली आहे आपली. आता हे बटाटे उकडून घेतलेला आहे. साधारण अर्धा किलो बटाटे आहेत हे उकडून आपण याची साल काढून फोडून घेतलेला आहे हाताने. हे अद्रक, हे हिरवे वाटाणे, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. चला तर मग आपण भाजी तयार करू. चला, कढईत आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे आता. आता याच्यात आपण टाकून घेऊया मोहरी. बघा, मोहरी तडतडते लगेच, गरम झाले खूप तेल. त्याच्यात टाकूया परत जिरे. जिरे टाकल्यानंतर जिरे पण लाल झालेत आता. त्याच्यात टाकून घेऊया कांदा, परत हिरवी मिरची. चला, हे कांदा आता लालसर होत आहे. आता याच्यात आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊया. मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे अद्रक लसण. चला, हे लालसर झालेला आहे आपला कांदा आणि लसण. आता याच्यात आपण टाकून घेऊया हळद, अर्धा चमचा हळद. हे पहा, हे मीठ, हिरवी मिरची तर आपण टाकलेली आहे आधीच, तरी पण थोडंसं लाल तिखट टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं तळल्यानंतर वाटाणे टाकायचं. चला, आपले वाटाणे पण तळून झालेले आहेत. आता आपण याच्यात बटाटा टाकून घेऊया.
हे पहा किती छान कलर आलेला आहे भाजीला. हे असं परतून घ्यायचं आपण आणि गरम झाल्यानंतर, तर गरम झालेलं आहे हे, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची वरतून. आता हे खाण्यासाठी तयार. भाजी गरम होते तोपर्यंत आपण चटणीला हा तडका देऊन घेऊया. किती छान. आता आपली भाजी तयार झालेली आहे, चटणी पण तयार झालेली आहे. आता आपण डोसे करायला घेऊ. हे पहा पीठ दाखवते तुम्हाला आता. हे पहा पीठ किती छान भिजलंय आपलं, मस्त फुगलंय. तुम्हाला पूर्ण तांदूळ भिजवण्यापासून पूर्ण डोसे करेपर्यंत व्हिडिओ केलाय हा. हे पहा किती छान हे झालंय. आता आपण याच्यात मीठ टाकून डोसे तयार. हे पहा आता आपण डोसे करून घेऊया. तवा तापलेला आहे. मध्यम आकाराचे किंवा करा किंवा मोठे करा, तुम्हाला जसे आवडतील तसे करा. मी सांगितलेल्या पद्धतीने केलं तर काहीच बिघडणार नाही, एकदम व्यवस्थित येतील. हे बघा जाळी किती सुंदर पडलेली आहे. आता याच्यावर आपण तेल टाकून घेऊया. चला तर मग आपण लालसर झालेला आहे डोसा, आता आपण खायला काढून घेऊया. स्टार्ट. हे पहा आपले डोसे खाण्यासाठी तयार. पहा किती सुंदर झालेले आहेत, ती कुरकुरीत झालेले आहेत. हे पहा किती सुंदर जाळी पडलेली आहे. आता हे खाण्यासाठी तयार. आपण बघूया कसे झाले. असं थोडीशी भाजी, थोडीशी चटणी. हे पहा, हम्म, खूप छान, खूप कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही पण करून पहा. मी पूर्ण तांदूळ भिजू घातल्यापासून डोसे करेपर्यंत व्हिडिओ केलेला आहे. माझ्या पद्धतीने करा, काहीच बिघडणार नाही डोसे. आणि माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कसे झाल्यात हे कमेंटमध्ये सांगा. हे पहा, खूप खूप टेस्टी झाल्यात. प्लीज फ्रेंड्स, तुम्ही करून पहा आणि माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक पण करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत ते.